बघा, कोणत्या सरळ व्याज दराने 250 रुपयाची 4 वर्षात 300 रुपये रास होईल सर? अशा पद्धतीची बरीच प्रश्न या अगोदर आपण सोडवलीत. वाटल्यास सरळ व्याज ही माझी प्लेलिस्ट जरूर बघा. प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र पाठ करा. सूत्र आहे सरळ व्याज बराबर म गुणिला द गुणिला क भागीला 100. आता प्रश्नामध्ये सूत्रातल्या कोणकोणत्या बाबी दर्शवलेल्या आहेत? सरळ व्याज दर्शवलं नाही, आपण काढू. म म्हणजे मुद्दल. प्रश्नामध्ये मुद्दल दर्शवली का? हो. किती? 250 रुपये. प्रश्नामध्ये मुदत दर्शवली का? हो. किती? 4 वर्ष. प्रश्नामध्ये लेकरांनो रास दर्शवली किती? 300 रुपये. आणि प्रश्नामध्ये आपल्याला व्याजाचा दर हा प्रश्न केला. ओके, आता हे सरळ व्याज काढायचं कसं लेकरांनो? सरळ व्याज हे सुद्धा एक सूत्र पाठ करा. ओके, सरळ व्याज रास आणि मुद्दल दर्शवली असता सरळ व्याज बराबर रास वजा मुद्दल हे सूत्र आहे. आता रास किती दर्शवली? 300, मुद्दल 250. आता ही वजाबाकी लेकरांनो किती हो? 50 रुपये. याचा अर्थ प्रस्तुत व्यवहारात मिळालेलं व्याज 50 रुपये आहे. हे सरळ व्याज 50 रुपये. ओके, या सूत्रामध्ये ह्या किमती टाका. सूत्र आहे प्रश्नाला सोडवण्यासाठीच सरळ व्याज बराबर म गुणिला द गुणिला क भागीला 100. सरळ व्याजाच्या ठिकाणी सरळ व्याज 50 बराबर म म्हणजे मुद्दल 250. आपल्याला व्याजाचा दर काढायचा. द हे अक्षर असंच, द म्हणजे दर. ओके, आणि क म्हणजे काळ अर्थात मुदत 4. च्या ठिकाणी मांडा छेदस्थानी 100. ओके, या शून्याला हा शून्य गायब. बघा, 5 दोन्ही 10, 5 5 25 आणि बे दोन्ही 4. इकडं 50 आणि इथं 5 द आणि 2. लक्ष द्या, 50 बराबर हा गुणाकार 10 त्यासोबत द गुणिला. आता 50 कडे येताना हे 10 भागीला मांडावे लागतात. हे द म्हणजे दर, भाग जातो 5 न, 5% बराबर दर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.